नमस्कार, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी पवन कुमार कुटेवाड. कुंटूरमध्ये बैलपोळा शांततेत झाला असून या पोळ्यासाठी नायगाव विधानसभेचे नेते कुंटूरकर शुगर प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन राजेशजी कुंटूरकर, कुंटूरचे माजी सरपंच रुपेशजी कुंटूरकर सह गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते व कुंटूर पोलीस स्टेशनचे पी एस I जाधवसह बीज जमादार तांबोळी यांची पण उपस्थिती होती. हा पोळा शांततेत पार पडला.
नंदीला सजवा ढोलगही वाजवा, नंदीला सजवा ढोलगही वाजवा, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. महादेवाचा नंदी हा भोळा, बारा बलुती झाल्या ती गोळा. भारतेला नवशिंड टोळा, खांदपळणीचा बेतूर सोहळा. घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, ए घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
माझा भैर्या माझा शिरप्या, माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पळत्यात हरणवानी. माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पळत्यात हरणवानी. झाली आबादानी, झाली आबादानी, वाऱ्या संग घेती झुंज, वाऱ्या संग.
गोपक्षे कुलदैवतान वधूवरा कुलाक्षता मंगलम सावधान.
गिरिभोवती भूषण दिशे मनी भवन, जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. लाख्या मंदिर घनवेळा.